पुस्तक महोत्सवाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी फडणवीसांनी तुफान फटकेबाजी करत उपस्थितांची मनं जिंकली आहेत. हा कार्यक्रम इतका चांगला आहे की मला सांगावंसं वाटतं की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन अशी कोटी फडणवीसांनी केली आणि एकच हशा पिकला.
हा पुणेकरांचा उत्सव आहे, ही पुण्याची भूक होती, ही पुण्याची गरज होती आणि त्यामुळे इतका उत्स्फूर्त प्रतिसाद या सगळ्या आपल्या पुस्तक महोत्सवाला मिळालाय. आम्ही तो सगळा प्रतिसाद बघता यावर्षी अनेक नवीन उपक्रम साहेब सुरू केलेले आहेत. यावर्षी मी पहिल्यांदा maharashtra त, भारतात पुणे लीट फेस्टिवल करतोय.
माझं नेहमी असं म्हणायचे की सुज्ञ माणसाने एकाच कार्यक्रमात दोनदा जाऊ नये, कारण दोनदा गेल्याचा प्रॉब्लेम असा तयार होतो की तिथे गेल्यानंतर तो जे मागच्या वेळेस बोलला तेच जर बोलला तर लोक म्हणतात बघा याच्यासोबत सांगायला काहीच नाही, हा दरवेळी तेच ते बोलतो. आणि त्यापेक्षा वेगळा बोलला तर म्हणतात काही तत्वच नाही, मागच्या वेळेस वेगळं बोलला ना आता वेगळं बोलतोय, त्याच्यामुळे हा व्यक्ती काही ठीक नाही. आणि म्हणून ते असं म्हणायचे की एकाच व्यक्तीने एकाच कार्यक्रमात दोनदा जाऊ नये. पण हा कार्यक्रमच इतका चांगला आहे की मला म्हणावंसं वाटतं मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.